चिव चिव चिमण्या 19 तारखेला मेच्या 2024ला संभाजी बागेत भेटल्या. त्यात होती मीरा, प्राजक्ता, अश्विनी, सुरुची, वैशाली, नीता, सीमा, मिनल, सुचित्रा, दुसरी वैशाली, मंजुषा, माधुरी आणि मीनाक्षी. I think मिनलला जमलं नाही, बरं नव्हतं म्हणून ती येऊ शकली नाही, पण आम्ही तिची खूप वाट बघितली आणि तिला मिस पण केलं. मस्त एका लॉनवरती बसलो, ओळखी करून घेतल्या, गप्पा मारल्या, प्रत्येकीच्या कुठे राहते, काय हॉबीज आहेत आणि काय काय करायला आवडतं हे विचारलं. मग झाली वेळ भेळेची. योगेशने आम्हाला खूप मदत केली. तो कल्याणमधनं bhel आणून त्यांनी डिलिव्हरी दिली. एक रिलायबल व्यक्ती हवी होती की जिला म्हणजे मला काही काम करावं लागलं नसतं, तर योगेशने ते करून दिलं. आणि मग भेळेचा प्रोग्रॅम पण सुरू झाला. इतका चांगला ग्रुप होईल असं वाटलंच नव्हतं, पण खूपच चांगल्या मैत्रिणी आल्या आणि त्यातल्या बऱ्याच जणींना गाण्याची आवड आहे, खूप जणींना ट्रॅव्हलची आवड आहे आणि बऱ्याच जणींना स्वयंपाकाची पण खूप आवड आहे. तर असं बरेच कॉमन इंटरेस्ट होते आणि साधारण म्हणजे एक कॉमन इंटरेस्ट असल्यामुळे एक मजेचं वातावरण तयार झालं. आणि कोणी मग अचानक पाऊस सुरू झाला. bhel जवळजवळ संपत आलेली असताना पाऊस सुरू झाला आणि मग तरी आम्हाला वाटलं आता कुठे जायचं, काय करायचं, तिकडे बागेत छत्र्या आहेत तिकडे जाऊन बसायचं का, पण त्याच्या आधी बराच वेळ पाऊस होता तरी मैत्रिणींनी झाडाखालीच आसरा घेतला आणि तिकडे पण एक गाण्याचा प्रोग्राम झाला, bhel झाली, सगळं झालं. आणि मग शेवटी आम्ही या छताखाली येऊन बसलो. तिकडे उरलेल्या चौघींनी आपली इंट्रोडक्शन दिली आणि त्याच्यानंतर मग अर्थातच icecream चा प्रोग्राम पण झाला. आणि मग मी म्हणलं की तुमच्या परवानगीने मी हे जरा आपल्या चॅनेलवर टाकते, म्हणजे लोकांना कळेल की काय काय मजा झाली. अर्थात अजून एक व्हिडिओ या ग्रुपला टाकला जाईल जो पब्लिश नाही केला जाणार, पण अगदी 4 वाजल्यापासून 7पर्यंत तुम्ही बघताय ना त्यांचे चेहरे कसे खुश होऊन गप्पा मारतायत. आणि मग मध्येच अचानक खलबली, इंडियन यूट्यूबर खलबली आली आणि तिने आमचा livesession घेतला. <laughs> ती आता तुम्हाला दिसेलच. आम्हाला गंमतच वाटली, पण ठीक आहे, सगळ्याजणी म्हणल्या ठीक आहे ठीक आहे, घेतलायस तर आता ठीक आहे. मग त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी परत एकदा इंडिव्हिज्युअल फोटो काढले, एक एक माझ्याबरोबर फोटो काढला. आणि ही तर आहे आपली इन्स्टावरनं जॉईन झालेली मैत्रीण जी डावीकडे दिसतीये ती इन्स्टावरनं यूट्यूबला आली आणि यूट्यूबवरनं आज प्रोग्रामला पण येऊन पोहोचली. हिनी आत्ता जी बोलतीये ती लास्ट मिनिटला तिने सांगितलं, नाही गं मला यायचं आहे तुझ्या प्रोग्रॅमला. आणि मग इतक्या गप्पा रंगल्या की सगळेजण गेले तरी आम्ही चौघीजणी पाच जणी ज्या होतो त्या अजून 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 गप्पा मारत राहिलो. सो खूप मजा आली, खूप छान छान ओळखी झाल्या आणि सगळ्या जणी चिमण्या आपापल्या घरी 7 वाजता परत गेल्या. थोडक्यात बघा काही क्षणचित्र. सगळ्यांचा उत्साह ओसांडत होता आणि चिव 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 चिमण्या हेच खरं तर खरी गोष्ट होती तिथे. बराच वेळ मजेत गेला. बघाच यांची एनर्जी लेवल बघा यांची सगळ्यांची. मी मुद्दाम नावं डिटेलमध्ये प्रत्येकाची सांगत नाही आहे, पण आमचा एक वेगळा व्हिडिओ तयार होईल जो मी यांच्याबरोबर पण शेअर करीन आणि त्याचा ॲक्सेस त्यांना असेल. तर अशा रीतीने थोडीशी मी हे करते काय त्यांची प्रायव्हसी पण जगते, पण थोडंसं त्यांना तुम्हाला पण दाखवते की काय आम्ही गंमत केली.